नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. आज सकाळी सिडकोतील उड्डाण पुलावर गॅस टँकर मधून गळती झाल्याने एकच खळबळ उडाली. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको बसस्थानक भागात भरधाव वेगाने जाणारा टँकर अचानक उड्डाण पुलाच्या दुभाजकावर चढल्याने टँकरमधून ही गॅस गळती होत होती. सकाळच्या सहा वाजल्यापासून रस्त्यावरील वाहतूक अडवून तात्काळ आपत्कालीन व्यवस्था करण्यात आली. या भागातील रहिवाशांना महत्त्वाच्या सूचना देऊन आपल्या घरातील विजेची उपकरणे तसेच गॅस बंद ठेवण्याची तसेच लवकरात लवकर इतर ठिकाणी जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. या परिसरातील शाळा, महाविद्यालये, दुकाने, हॉटेल्स व अन्य प्रतिष्ठाने पूर्णतः बंद ठेवण्यात आली. महत्त्वाचे म्हणजे हा अपघात झाला त्यावेळी जालना रस्त्यावरच्या या उड्डाणपुलावर तसेच पुलाच्या खाली फारशी वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठा अपघात झाला नाही, त्यामुळे काही अप्रिय घटना घडली नाही.
नेमका अपघात कसा घडला आणि काय प्रयत्न सुरू आहे?
हे रामगिरी हॉटेल सिडको अ, येथे सकाळी सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता एक एल पी जी गॅसचा हिंदुस्थान पेट्रोलियमचा टँकर इथल्या डिवायडरवर चढल्यामुळे इथलं जो वॉल होता त्याचा तो खालून डॅमेज झालेला आहे आणि साधारणतः जो एल पी जी गॅस आहे त्या टँकरमध्ये त्याला अजूनही त्याला कंप्लीट लीक व्हायला एक पाच साडेपाच तास लाग.
कारण जर गॅस लिकेज मोठ्या प्रमाणावर झाला तर इलेक्ट्रिक सर्किट्स, इलेक्ट्रॉनिक सर्किट्स हे स्पार्कचं कारण ठरू शकतात. त्यामुळं एक सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून आम्ही ते केलेलं आहे.
काही लोकांना घराच्या बाहेर वगैरे इकडल्या बाजूच्या
या भागामध्ये एक किलोमीटरच्या परिसरामध्ये लोकांना आम्ही आपलं घर सोडून सुरक्षित स्थळी हलण्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत.
सर, शाळा असतील, मोठे पुणे आस्थापना असतील यांच्यासाठी आपण
एक किलोमीटर परिसरामध्ये जे काय असेल त्यांना सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून हा प्रभाग सोडून या प्रभागापासून थोडं लांब जाण्याची आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
सेवाच्या यंत्रणा असेल, पाणी पुरवठ्याच्या यंत्रणा असेल, कंटिन्युअसली गेले सहा तास कोणीही न बसता त्या ठिकाणी काम करत आहे आणि आम्ही जनतेचा काळजी घेतलेली आहे आणि फक्त आता जनतेने थोडा शेवटचा टप्पा तो सहन करावा आणि त्यासाठी सर्व नागरिकांना परत एकदा मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो की अशा दुर्घटनाच्या प्रसंगी आपण प्रशासनाला असेच पद्धतीने सहकार्य केलं तर आम्ही अधिक जोमाने आणि अधिक फास्ट डिसिजन घेण्यामध्ये मदत होईल. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे सिडको फ्लायओव्हरच्या ह्या ठिकाणी जे दुर्घटना झाली होती त्याचं ऑपरेशन आता जवळपास नव्याण्णव टक्के या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आणि शेवटचं फक्त पंधरा मिनिटाचं काम ह्या ठिकाणी बाकी आहे. आणि जे एमर्जन्सी रेस्क्यू व्हेकलच्या जे जळगावहून आपण मागवलं होतं आणि त्यापूर्वी जे आपल्या होस पाईप जे इंटॅक्ट होता आणि त्या पाईपनी जेवढं ग्रॅव्हिटीनी ट्रान्सफर करायचं होतं ते ट्रान्सफर झालं होतं, परंतु जे फार कमी दाबाने त्या ठिकाणी आता ग्रॅव्हिटीचं जेवढं असतं त्यानंतर जे कमी दाबाने त्या ठिकाणी होत असल्यामुळे त्यांचं तकनिकी जे डिपार्टमेंट आहे त्यांच्या सूचनाप्रमाणे जे एमर्जन्सी रेस्क्यू व्हॅन यांच्या माध्यमातून जे फोर्सफुली ते आपण त्या डॅमेज झालेल्या व्हेकलच्या माध्यमातून चांगल्या व्हेकलमध्ये ट्रान्सफर करण्याची शेवटचा टप्पा आता उरलेले आहेत. आणि यानंतर पंधरा मिनिटांच्या नंतर जे या ठिकाणी क्लीनअप ऑपरेशन होणार आहे ते मग त्या गाडीचं टोईंग करून मग त्यांचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी घेऊन जाणार आहे. आणि जे आतापर्यंत जे सर्व नागरिकांना जे सहकार्य ते केलं आणि फक्त आता शेवटचा पंधरा ते अर्धा तास अजून सहन करावा आणि त्यानंतर आम्ही शेवटचं जे आपल्याला सूचना केलं जाईल आणि त्यानंतर आपण परत आपल्या घराकडे जे विशेष करून सिडकोच्या परिघस्थ असलेल्या एक किलोमीटरच्या परिसरामध्ये असलेल्या लोकांनी परत त्यांच्या घरी किंवा त्यांचं दुकान व्यवस्थित चालू करू शकतात. आणि आता शेवटचा टप्पा बाकी आहे आणि त्या काम चालू आहे.
अंदाजे परिस्थिती.
होपफुली.
ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत आज भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ आंदोलन करण्यात आलं. काल दिल्लीच्या जंतर मंतरवर मतदान प्रक्रिया ईव्हीएमद्वारे न करता मतदान मतपत्रिकेवरच करण्यात यावी यासाठी मोठे आंदोलन झाले. तेथे एकशे चव्वेचाळीस कलम जारी असतानाही लाखो लोक जमले होते. अशाच प्रकारचे आंदोलन आता प्रत्येक जिल्ह्यात होत असून शहरात भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आयोजित या आंदोलनात विविध पक्ष संघटनांच्या नेत्यांनी सहभाग घेतला.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही या ठिकाणी संविधान बचाव देश बचाव ईव्हीएम हटाव ही घोषणा देत या ठिकाणी धरणे देण्यासाठी बसलेलो आहोत. या ठिकाणी औरंगाबादचे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आहेत, माजी महापौर आहेत, माजी नगरसेवक आहेत आणि आमची सगळ्यांची एकच मागणी आहे की या देशामध्ये निष्पक्ष निवडणुका झाल्या पाहिजे, फ्री अँड फेअर इलेक्शन झाल्या पाहिजे. फ्री अँड फेअर इलेक्शन म्हणजे एका नागरिकाला जरी वाटलं की ह्या निवडणुका या निष्पक्ष होत नाहीत तर त्या निष्पक्ष झाल्या पाहिजेत, यासाठीच्या उपाययोजना करणं आवश्यक आहे. आणि जेव्हापासून ईव्हीएम सुरू झालेला आहे तेव्हापासून या देशामधल्या निष्पक्ष निवडणुका या बंद झालेल्या आहेत. त्यामुळे यंदाची दोन हजार चोवीस ची निवडणूक जी आहे ती ईव्हीएम द्वारे झाली पाहिजे. म्हणून आम्ही जनतेच्या अदालतीमध्ये आलेलो आहोत. आम्ही कुठल्याही हायकोर्ट सुप्रीम कोर्टात नाही. या देशामध्ये सर्वात मोठं जर काही असेल तर ती लोकांची अदालत आहे, we the people of India. या ठिकाणी घटनेची प्रस्तावना मागे दगडावर कोरलेली आहे. त्यामध्ये पहिलंच वाक्य आहे, we the people of India, आम्ही या देशाचे नागरिक स्वतःलाही घटना अर्पण करीत आहोत. या देशामध्ये सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च नाही, या देशामधले नागरिक हे सर्वोच्च आहेत, हे अनेकदा सिद्ध झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल देखील संसदेला बदलता येतो, आम्ही निवडलेल्या लोकप्रतिनिधीला निवडता येतो. त्यामुळे या देशातली जनता ही सर्वोच्च आहे. एक जरी नागरिक म्हणत असेल की ईव्हीएम नको तर ईव्हीएम नको, असेल जर्मनी असेल, जपान असेल, या सगळ्या प्रगत देशांमध्ये बॅलेट पेपरद्वारे निवडणुका होते. आमच्या देशामध्ये देखील बॅलेट पेपरनी झाली पाहिजे. आम्हाला एक आठवडा, दोन आठवडे, किती दिवस लागले मतदान मत मोजायला तरी चालतो. आम्हाला या देशाचं पाच वर्षाचं सरकार निवडायचंय. या देशाचं भविष्य तयार करणारं सरकार हे चांगलं असलं पाहिजे, लोकांचं असलं पाहिजे. आम्हाला आमच्या मतांची चोरी ही मंजूर नाही. ज्यावेळेस एक उमेदवार उभा राहतो आणि उमेदवार उभा राहिल्यानंतर त्याला शून्य मतं पडतात, स्वतःचे तरी मतं त्याला पडली पाहिजेत, अशी अनेक उदाहरणं आहेत. ईव्हीएम कुठेतरी कचऱ्याच्या पेटीमध्ये सापडलं, ईव्हीएम टॅम्पर झालं, त्या ठिकाणी जेव्हा सकाळी ते ईव्हीएम बरोबर आहे का नाही याची चाचपणी केली तेव्हा सकाळीच कळालं की ईव्हीएम मशीन हे बिघडलेलं आहे. असं कितीतरी मतदान केंद्रावर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ईव्हीएम हटाव, देश बचाव, संविधान बचाव.
आज अभय टकसाल कम्युनिस्ट पार्टी की तरफ से धरना रखा गया है, जिसमें ऑल पार्टीज के लोग उसमें शामिल है. हमारा बोलना ये है कि ई वी एम जो खिलौना है वो खिलौने को हटाओ, देश बचाओ. इसके लिए रखा गया है कि भाई जो चीज़ नुकसानदेह है, आज कई जगह दुनिया में ये ख़त्म हो चुकी है खिलौना ये, लेकिन अपने शहर हिंदुस्तान में खिलौना है, जिसकी वजह से वोटिंग के अंदर गड़बड़ होती है. ये हमारी मांग है कि भाई ये हटाए तो अब सही फेयर इलेक्शन होगा, फेयर इलेक्शन चाहिए, क्योंकि बाबा साहब की घटना जो लिखी गई थी उसमें फेयर इलेक्शन, एक आदमी एक वोट, लेकिन यहाँ पर मशीन में गड़बड़ करके एक आदमी हजार वोट ले ले रहा है. उस वजह से हमारी डिमांड है कि भाई ये हटाए.
काल जंतर मंतरवर एक ईव्हीएमच्या विरोधात एक मोठं आंदोलन झालं. त्यामध्ये जनतेचा सहभाग मोठा होता. काही मीडियाने दाखवलं, काही दाखवलं नाही. याची सरकार दखल घेईल का असं तुम्हाला वाटतं?
अब कोई कोणी दखल घेतला कोणी नाही घेतला आम्हाला ते विचारायचं नाही. कशाला की ते बिकाऊ आहे, तर बिकाऊबद्दल आपण काय विचारू शकत नाही. ते बिकाऊ आहे ते मी गोदिया म्हणत नाही, मी बिकाऊ म्हणतो. जेव्हा बिकाऊ पैसे दिले तर ते काय करणार ते माहिती नाही. आणि सरकार दखल घेणार का नाही घेणार, क्या बोलेंगे साहब, उसमें एक वो बोलते ना बेगरत को झाड़ फूटा तो बोलता बैठने को छाव हुई, कहाँ झाड़ फूटा हो मैं नहीं बोलता हूँ, लेकिन झाड़ फूटा तो बोलते बैठने को छाव. तब अब क्या कर सकेंगे? अगर बेगरत के है तो उसको आगे तो बोल, लेकिन हमारा काम है, बाबा साहब ने बतला है, आप लड़ना चाहिए, लड़के लेना चाहिए. और एक बात खास है कि लड़ाई आज की नहीं है, जमाने से कम है क्या ज़्यादा उसको देखना नहीं चाहिए.
लेकिन
दोन हजार चोवीसच्या निवडणुका लोकसभेच्या, त्यानंतर आपण विधानसभेला सामोरे जाणार आहोत. काय वाटतं, ह्या निवडणुका कशावर झाल्या पाहिजे? बॅलेट पेपरवर,
बॅलेट पे बॅलेट पेपरवर झाला पाहिजे, आमची ते डिमांड. त्याच्यामध्ये काय त्रास नाही ना त्यांना, परंतु ते सगळा त्यांचा एकच घेतलेला तर मग काय म्हणणार आपण. याच्यापूर्वी काय होतात की एक मोहल्ल्यामध्ये दादा होतात, बॉम्बे बडबडे सिटीमध्ये एक मुख्य दादा होतात, ते त्याला गुंडा म्हणायचे, तर त्या त्याची सगळ्यांना भीती होती. आता आपल्या देशामध्ये कोण गुंडे कोण दादा ते समजते, लोकांना भीती वाटते. त्याच्याने की त्यांचे जे सोडलेले आहे सीबीआय म्हणा, दुसरे डिपार्टमेंट म्हणा, तर ते त्याला भीती वाटतच आहे त्यांना. मग काय करणार आपण, ते दुनिया बघत आहे, आपण काय बेगरतमध्ये काय विचार.
आज आमचे मित्र कॉम्रेड अभय टकसाळ यांनी ईव्हीएमच्या विरोधात धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये सर्व सोशलिस्ट पार्टीचे आणि औरंगाबाद शहराचे माजी महापौर आदरणीय रशीद खान मामू साहेब, आमचे माजी नगरसेवक मुमताजभाई किरमानी साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमचे अहमद चाऊस साहेब, सिनियर जर्नलिस्ट आमचे यायाबाई, आमचे मशूद शेख, असे सर्व आमचे एन सी पीचे आज ईव्हीएमच्या विरोधात जे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे आमचे मित्र अभय टकसाळ कॉम्रेड यांनी ईव्हीएमच्या विरोधामध्ये सर्व सोशलिस्ट पार्टीचे लोक आणि ज्येष्ठ नागरिक आणि माजी महापौर, माजी नगरसेवक सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत. आम्हाला कोणालाही या निवडणुकीमध्ये ईव्हीएम नको हवे, आम्हालाच नाही तर देशामध्ये जे सेक्युलरवादी लोक आहे आणि जे जाण ठेवतात आणि ज्यांना देशाचं भविष्य उज्ज्वल करायचे आहे असे नव्वद टक्के लोक यांना ईव्हीएम नको आहे. त्यासाठी आज आम्ही हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
राज्यातील मराठा आरक्षण समर्थक आणि ओबीसीच्या नेत्यातील वाद वाढत असून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी अपशब्द काढले. याविरोधात आज समता परिषदेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारले. आमच्या नेत्याच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या आमदार गायकवाड यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
की आरक्षणाचा विषय सुरू असताना काल हरामखोर आमदार संजय गायकवाड यांनी एक चुकीचा शब्द भुजबळ साहेबांबद्दल वापरलं. अधिकार हक्क मांडण्याचा अधिकार सगळ्यांना असताना एक भाषा एक व्यवस्थित वापरली गेली पाहिजे, परंतु त्या संजय गायकवाडनी भुजबळ साहेबांबद्दल चुकीचा शब्द वापरताना आमच्या समस्त ओबीसी बांधवांचा भावना दुखावलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्या संजय गायकवाडचा निषेध करतो आणि त्याला एक सूचना किंवा इशारा देतोय. तुला तर एकतर अक्कल कमी दिसते, तुझं शिक्षण पण कमी दिसतंय. तू म्हणतोय एकीकडं की भुजबळ साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांना हाकलून दिलं गेलं पाहिजे. अरे मूर्खा, एकोणीसशे पंच्याण्णवला भुजबळ साहेबांनी मंत्री त्या मुख्यमंत्री पदाला लात मारली, झिडकारलं ओबीसीच्या आरक्षणासाठी, मंडल आयोग लागू करण्यासाठी. आणि तू हे काय मंत्रीपद घेऊन बसलाय? मंत्रीपद तर भुजबळ साहेबांनी सांगितलंय की मला मंत्रिमंडळातून काढून टाका, माझा राजीनामा घ्या, आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यायला भुजबळ साहेब तयार आहेत.
एफ I R वगैरे तुम्ही दाखल करणार आहात का?
नक्कीच करणार या ठिकाणी. आम्ही कोणत्याही प्रकारच्या धमक्यांना ते धमक्या देतोय काही लोकांना आमच्या, आम्ही फोन करतोय त्याला, तर त्याच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाहीये. तुझ्यात जर खरी हिंमत असेल तर ते पन्नास खोके घेतल्यामुळे तुला जे पोलीस प्रोटेक्शन घ्यावं लागले ना, ते पोलीस प्रोटेक्शन बाजूला कर म्हणावं, मग तुला दाखवतो म्हणा आम्ही काय असतं ते.
हेच वक्तव्य परवाच्या दिवशी पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत पण केले.
हो, पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांना पण आमचा या ठिकाणी इशारा आहे की ओबीसीच्या भावना दुखावतील असा तुम्ही काही वक्तव्य वगैरे करू नका. त्या पश्चिम मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के ओबीसी समाज आहे. दोन हजार चोवीसला डिपॉझिट जप्त होऊन जाईल. मागच्या वेळेस तुम्ही कसे तरी निवडून आलेले आहात. भुजबळ साहेबांच्या भुजबळ साहेबांच्या नादी लागू नको म्हणावं. हा, सगळ्यांच्या कुंडल्या आम्हाला माहिती आहे कोण कुठून कुठपर्यंत आलेलं आहे. त्या भानगडीत आम्हाला जाऊ लागून नका देऊ. याच्यानंतर सत्ताधारी सत्ताधार सरकारमधील जर कोणत्या आमदारांनी भुजबळ साहेबांबद्दल जर चुकीचं वक्तव्य केलं तर त्याचा घरी जाऊन जोडे मारू आम्ही.
हे संजय शिरसाट सत्ताधारी आहेत.
त्यांना इशारा दिलाय ना आता आम्ही संजय गायकवाड बरोबर त्यांना सुद्धा हा इशारा आहे की भुजबळ साहेबांबद्दल बोलताना सरकारमध्ये असताना भाषा नीट वापरा. आणि तुमच्या शिंदे साहेबांना सांगा ना, ज्यांनी की पाठीत खंजीर खुपसलाय ओबीसींच्या, तुमचा अधिकार आहे तो मुख्यमंत्र्यांचा भुजबळ साहेबांना मंत्रिपदावर ठेवायचं का नाही, राजीनामा घ्यायचा का नाही. तुम्ही कशाला प्रेस समोर येऊन सांगताय? तुमच्यात तेवढा हिंमत आणि तेवढा दम आहे तर भुजबळ साहेबांना काढून दाखवा ना मंत्रिमंडळातून. मनोज घोडके, जिल्हाध्यक्ष महा.
छत्रपती संभाजीनगर शहराला स्मार्ट करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने भरभरून निधी दिला, पण दळभद्री व कामचुकार मनपा अधिकाऱ्यामुळे या शहराच्या नावाला साजेसं स्मार्ट पण असं काही होताना दिसत नाही. याचंच एक उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे वार्ड क्रमांक चारचे झोन कार्यालय. येथे स्वच्छतागृहाची दयनीय अवस्था झाली असून तेथे पाणी वाया जात आहे. स्वच्छतागृहामध्ये सर्व भांड्यांचे पाईप तुटले असून पाणी वाहून जाण्यासाठी जागाच नाही. याबाबत आमच्या प्रतिनिधी वार्ड अभियंता गिरी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की याबाबत माझ्या हातात काहीच नसून मला खर्च करण्याचा कोणताच अधिकार नाही. याला ड्रेनेज विभागाचे उपअभियंता हे जबाबदार आहेत. मी पत्रव्यवहार केलेला आहे, मात्र हे सांगून त्यांनी आपली जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न केला.
संपूर्ण शहराला स्मार्ट करणाऱ्या महापालिकेचे झोन कार्यालयच वाय स्मार्ट होऊ शकत नाही, यापेक्षा मोठे दुर्दैव ते काय? छत्रपती संभाजीनगरचे या दळभद्री अधिकाऱ्यामुळे अकार्यक्षम अधिक या दळभद्री आणि अकार्यक्षम अधिकाऱ्यामुळे छत्रपती संभाजीनगर स्मार्ट होणार का याकडे केवळ स्वतःची केबिन जास्त स्मार्ट करणारे प्रशासक याकडे लक्ष देतील का, हा खरा प्रश्न आहे. आणि याबरोबर आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.